नमस्कार. परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय व आत्माराम धोंडू म्हात्रे ज्युनियर कॉलेज आणि I T I नावडे च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिवस. हा क्रांती दिवस संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयात देखील नऊ तारखेला हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रार्थना झाल्यानंतर आठवी क च्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी परिपाठ सादर केला. त्यानंतर क्रांती दिवस कार्यक्रम साजरा करण्यास सुरुवात झाली. त्यावेळी विद्यालयाच्या प्राचार्या माननीय सौ मोहिते व्ही बी मॅडम व पर्यवेक्षिका माननीय सौ म्हात्रे के जी मॅडम यांच्या हस्ते व शिक्षकांच्या हस्ते भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर सात अ च्या वर्गातील विद्यार्थ्यांनी ऑगस्ट क्रांती दिवसबद्दल भाषणे केली. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ म्हात्रे के जी मॅडम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सातवी अ मधील विद्यार्थी आर्यन दळवे यांनी केले.
नमस्कार. आजचा परिपाठ इयत्ता नववी क च्या विद्यार्थ्यांनी सादर करत आहे. त्यासाठी त्यासाठी
नमस्कार. आजचे पंचांग दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, पक्ष शुक्ल, तिथी पंचमी, नक्षत्र हस्त, सूर्योदय सहा वाजून एकोणीस मिनिटांनी झाला. सूर्यास्त सात वाजून नऊ मिनिटांनी होईल. धन्यवाद.
नमस्कार. आज आजचा दिन विषय जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिवस. नमस्कार. आजचा सुविचार: यशाची महत्वाची गुरुकिल्ली म्हणजे आत्मविश्वास आणि आत्मविश्वासाची महत्वाची गुरुकिल्ली म्हणजे उत्तम तयारी. आजच्या ठळक बातम्या. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेकीत नीरज चोप्राला रौप्य पदक. रायगड जिल्ह्यातील महामार्गावरील खड्ड्यांबाबत राज्य सरकार गंभीर, मुख्यमंत्री करणार रस्त्यांची पाहणी. जपानच्या दक्षिण किनाऱ्यावर सात पॉईंट एक रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप, हवामान खात्याने सुनामीचा इशारा दिला. धन्यवाद.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज सलाम आहे त्या वीरांना, त्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, तिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. आज नऊ ऑगस्ट अर्थातच भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासातील सुवर्ण दिवस. आजचा दिवस म्हणजे ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य मोहिते मॅडम यांनी.
अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी विनंती करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आदरणीय म्हात्रे मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन करावे.
आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि शाळेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच शाळेत होणारे उपक्रम आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
विद्यालय.
सन्मानात स्वागत करतो. यानंतर विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील. सर्वप्रथम मी व्यक्तिशा हिला विनंती करतो की आपले विचार व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रतीक्षा काशीनाथ भंडारे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत आहे. आज आपण क्रांती दिवस साजरा करत आहोत. क्रांती दिवसाबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगेन, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी गांधीजींनी भारत छोडो आंदोलन केले. या दिवशी गांधीजींना, सरदार वल्लभभाई पटेल यांना व महत्त्वाच्या नेत्यांना ब्रिटिशांनी अटक केली. जनतेवर लाठीचार्ज केला. लाखोंना तुरुंगवास झाला. हजारो शहीद झाले. पण याला न घाबरता अरुणा असफ अलीने मुंबई मुंबईतील तिरंगा फडकवला.
धन्यवाद व्यक्तिशा. या यानंतर मी सोमनाथ विनंती याला सोमनाथ विनंती करतो की आपले विचार व्यक्त करावे.
अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला क्रांती दिनावर काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे एक नवे पर्व सुरू झाले. या दिवशी महात्मा गांधीजींनी भारत छोडो हे आवाहन केले. या आंदोलनामुळे भारतीय जनतेत स्वातंत्र्याच्या लढ्यात नवचैतन्य निर्माण झाले. या आंदोलनाच्या माध्यमातून लाखो भारतीयांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवला. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या या लढ्यात बलिदान दिले. या आंदोलनाच्या माध्यमातून भारत छोडो या आंदोलनामुळे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोमनाथ. या यानंतर मी सई हिला विनंती करतो की आपले विचार व्यक्त
सामान्य व्यासपीठावर व्यासपीठावर उपस्थित बंधू भगिनी व शिक्षक शिक्षिकांना मी नमस्कार. माझे नाव सई विलास मोगले आहे. मी इयत्ता सातवी अ च्या वर्गात शिकत आहे. क्रांती दिन साजरा करत आहोत. आज मी त्यांच्याविषयी काही माहिती देणार आहे, ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावी माझी नम्र विनंती. नऊ ऑगस्ट म्हणजे क्रांती दिन होय. तुम तुम्हाला माहीत आहे का, मुंबई येथे गावलिया रेल्वे ट्रॅकवर का काँग्रेसांनी लढाई चालू होती तेव्हा गांधीजींनी बोलले होते की चले जाओ. तेव्हा कोण काय कसे करावे कोणालाही कळत नव्हतं. तेव्हा गांधीजींनी सांगितलं की.
नमस्कार, माझे नाव मरियम आहे. आज मी तुम्हाला क्रांती दिवसाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भारत भूमी स्वतंत्र करणार तलहाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान, लढले क्रांतीवीर महान. इंग्रजांच्या गुलामगिरीतून जेव्हा देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी आपले प्राणांचे बलिदान दिले त्यांना आठवण्याचं व अभिवादन करण्याचे दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिन होय. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबई इथे गवालिया टंक झालेली काँग्रेसची ऐतिहासिक अधिवेशनात झा गांधीजींनी चले जावचा इशारा दिला आणि लढेंगे या मरेंगे ही घोषणाही दिली. अ- अखेर अरुणा असफ अली यांनी तिरंगा फडकवला, म्हणून आज त्या हुतात्म्यांना पत्करले जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. आज आपण आज आपण क्रांती दिवस साजरा करत आहोत. हा दिवस भारताच्या स्वतंत्र देशात एक महत्त्वपूर्ण वळण ठरवला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारताचे स्वतंत्र एक भारताचे स्वतंत्र एक महत्त्व झाले. या या दिवशी महात्मा गांधीने या दिवशी महात्मा गांधीने या भारत छोडोचे आवाहन केले. या
Good afternoon. A very warm welcome to respected teacher, principal, and all my dear friends. My name is Harshini Mangesh Kutarkar. I am in seventh. I am talking about Kranti Divas. Kranti Divas Day observed to remember the historic Quit India movement was indicated by Gandhiji and Indian National Congress. This day is celebrated by national integration speeches, tributes to various freedom fighters, organization of international level programs apart from various other events. The term Kranti stands for revolution and Divas stands for a day. A day revolution, a day for revolution. Quit India movement date was decided to be on ninth August nineteen forty-three. Quit India movement was a civil disobedience movement which was declared as passive resistance, nicknamed Do or Die. Thank you.
Good afternoon, everyone. Today, respected principal, teachers, and all my friends. My name is Grishma Baban Mhatre. I am in seventh eighth. Today, I am talking about August ninth Kranti Divas. Quit India movement was a civil disobedience movement which was declared as a passive resistance, nicknamed Do or Die. The movement was to be carried out through peaceful mass protest and closing of business so as the uh, force of force of British government out of India, as it is the day when Quit India movement Began it is began it is began it is began it is Quit India Movement, and as the movement was launched during
धन्यवाद ग्रीष्मा. यानंतर चैतन्य ही मनोगत व्यक्त. Good afternoon, respected teacher, principal, and all my dear friends. My name is Chaitanya Prakash Mhatre. I am in seventh. Today I am going to talk about Kranti Divas, which was celebrated on ninth August. Quit India Movement, considered as the final, final integrated campaign launched by Indian nationalists against the British Raj, was entitled on ninth August nineteen forty-two. The movement came in aftermath of the failed Cripps Mission. Sir has Stafford Cripps unable to the Cripps unable to the convince Indians pro-independence leaders to support the British regime till the world I was over. The Bombay section of All Indians Congress Committee Congress Committee. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावर उपस्थित वर्गजन, गुरुवर्गजन आणि इथं उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण क्रांती दिन याविषयी मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज सलाम आहे त्या हुता आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, त्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, ज्याच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली, ज्याच्यामुळे हा देश अखंड राहिला. क्रांतीची ज्वलत धगधगती मशाल हाती घेऊन ब्रिटिश सत्तेच्या गुलामगिरीतून देशाला बाहेर काढ मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्यांची आठवण राहण्यासाठी दरवर्षी नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईतील गवालिया टँक मैदानावरती राष्ट्रीय मैदान सभेचे अधिवेशन झाले होते. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी पंडित पंडित नेहरूंनी मांडलेल्या भारत छोडो या लाट प्रचंड बहुमानाने मजकूर झालेल्या महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली देशाचे अहिंसक आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्य धन्यवाद युवराज. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणे म्हात्रे मॅडम आपल्याला संबोधित करतील.
हे व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजेच क्रांती दिन. इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. या दीडशे वर्षाच्या राज्या राज्य करण्याच्या किंवा या कारकिर्दीमध्ये त्यांना हाकलून लावण्यासाठी अगदी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेंपासून सुरुवात झाली, पण मात्र ते घडू शकलं नाही. अठराशे सत्तावन्नचा लढाई झाला, पण तरीही इंग्रज काही परत गेले नाही. असं होता होता इंग्रजांचा कारभार हा वाढतच गेला, अमानुष अत्याचार हे वाढतच गेले आणि हे कुठेतरी संपलं पाहिजे, इंग्रजांची राजवट ही संपुष्टात आली पाहिजे, यासाठी अनेक नेते मंडळी पुढे आली. लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, मौलाना आझाद असतील, अरुणा आसफ अली असतील, बरेच सारे प्रयत्न केले, पण इंग्रज काही जायला तयार नाही. मग शेवटी नऊ ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आझाद मैदानावर एक मोठी, ज्याला आपण पूर्वी गवालिया टँक म्हणत होते, या मैदानावर सर्व नेते मंडळींनी मोठी सभा भरवली आणि इंग्रजांना चले जाओ, छोडो भारत अशा प्रकारचे नारे देत हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. मुलांनो, हे घडत असताना हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी लोक उपस्थित होती. मग हे पाहून इंग्रजांना असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही, म्हणून तिथले असणारे जे अधिकारी होते या अधिकाऱ्यांनी ताबडतोब लोकांवर अश्रुधूर सोडला आणि लगेच गोळीबार सुरू केला. हजारो लोक त्या ठिकाणी शहीद झाले. अशा असे हे वीर या वीर मातृभूमीसाठी आपलं सर्वस्व अर्पण करून बसले आणि शेवटी तिथेही थोडीशी माघार घ्यावी लागली, पण हा लढा मात्र थांबलाच नाही. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा लढा चालूच चालूच राहिला आणि एक दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. म्हणजे हे घडत असताना ज्या हजारो वीरांनी आपल्या या मायभूमीसाठी प्राण अर्पण केले, शहीद झाले, त्या लाखो वीरांना माझे शतशः प्रणाम, धन्यवाद.
तर मॅडम, यानंतर आजच्या कार्यक्रमाचे गोड शेवट म्हणजे आभार मानण्यासाठी मी आमच्या वर्गातील यज्ञ हिला विनंती करतो.
आज आपल्या विद्यालयाच्या ऑगस्ट क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा केला साजरा करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाच्या प्राचार्य मोहिते मॅडम यांनी स्वीकारले व आपल्याला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे आभार. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका म्हात्रे मॅडम या प्रमुख पाहुण्या म्हणून इथे उपस्थित राहिल्या, आपल्याला मार्गदर्शन केले व त्यांचेही हार्दिक आभार. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार. आजच्या सा आमच्या सातवीच्या वर्गा वर्गाचे हा कार्यक्रम साजरा केला त्याबद्दल सातवीच्या वर्गाचेही आभार. उपस्थित सर्वांचे हार्दिक आभार व अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम इथे संपला असा मी जाहीर करते. जय हिंद, जय कर्मवीर.